अशीच खुसखुशीत चकली जर तुम्हाला खायची असेल तर पुढची रेसिपी नक्की फॉलो करा. मी एक किलो तांदूळप्रमाणे तुम्हाला प्रमाण सांगत आहे. तर भाजणीसाठी घ्या एक किलो तांदूळ, अर्धा किलो हरभरा डाळ, एक ग्लास ज्वारी आणि एक ग्लास पोहे. आणि जर मसाल्यां तुम्ही ॲड करणार असाल तर मसाल्यांमध्ये घ्या दोन चमचे धणे, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे ओवा. हे जे सगळे आपण धान्य आणि डाळी घेतले आहेत त्याला छान धुवून सुती कपड्यावरती फॅनखाली सुकत ठेवा आणि एक चार पाच तासानंतर किंवा एक दिवस पूर्ण तुम्ही सुकत ठेवलं तरी चालेल, कढईमध्ये टाकून त्याला छान भाजून घ्या. त्याचा कलर असा छान ब्राऊन झाला पाहिजे डाळींचा आणि जे आपण तांदूळ घेतले आहे, ज्वारी घेतली आहे, त्याचा व्हिडिओप्रमाणे तुम्ही बघतच असाल तर त्याचा कलर चेंज होतो आणि असा झालाच पाहिजे तरच तुमची चकली जी आहे खमंग होते आणि भरपूर दिवस भाजणी टिकते सुद्धा. तर हे सगळे जे आहेत हे धान्य आणि डाळी भाजून घेतल्यानंतर मिक्स करून घ्या आणि त्याच्यामध्ये आप आपल्याला आता आपले जे मसाले आहेत ते भाजून टाकायचे आहेत. तर थोडे कच्चे टाका आणि थोडे भाजून टाका, त्याची पण टेस्ट खूप छान येते. तर जिरे, ओवा आणि धने हे छान भाजून घेतले आणि मग त्यात टाकले आणि ही भाजणी मस्त गिरणीला दळून आणली. आता ही जी भाजणी मी घेतली आहे ते आत्ता चकली करण्यासाठी दीड पातेलं घेतलेलं आहे. तर जेवढं तुम्ही किंवा ग्लासाप्रमाणे प्रमाण घेतलं तर त्याच तेवढ्याच प्रमाणाचं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये जे मसाले टाकायचे आहेत ते आहेत तीळ, रेड चिली पावडर, मीठ, हिंग आणि तूप. हे सगळे तुम्ही आता उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. इकडे जेवढे तुम्ही भाजणी घेतली आहे तेवढे पा तेवढे ग्लास पाणी घेऊन किंवा तेवढे पातेले पाणी घेऊन ते उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये रेड चिली पावडर आणि मीठ तुम्हाला जसं तिखट खारट हवं आहे त्याप्रमाणे टाका आणि त्याच्यामध्ये नक्कीच तीळ टाका, कारण एक छान अशी नटी टेस्ट त्याला येते आणि क्रंची लागतं. आणि त्याच्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून तुम्ही तीळ टाकलं तरी चालेल, पण जे मी तूप टाकलेलं आहे ते एकच चमचा टाका, कारण मग तुमची चकली अजिबात तेल पिणार नाही. ते तुम्ही जास्त तूप किंवा तेल टाकलं तर नक्कीच तुमची चकली जास्त तेल पिल. आणि मग नंतर हे पाणी उकळलं की त्याच्यामध्ये असे भाजणी ॲड करायची. असं हलवत हलवत एका साईडने तुम्ही ॲड करा, जेणेकरून जास्त गुठळ्या होणार नाही. थोड्याफार होतात, it's okay, but जास्त गुठळ्या होणार नाहीत जर तुम्ही हलवत हलवत टाकलं तर. आणि भाजणी बिलीव्ह मी त्याचा वास एवढा खमंग येत होता ना, मला हंड्रेड पर्सेंट माहिती होते की टेस्टला पण चकली छान होणार आहे. ही माझी मामीची रेसिपी आहे, सो तिचा ट्वेंटी इयर्सचा एक्सपिरियन्स आहे, सो नक्की ही रेसिपी फॉलो करा. आणि त्याच्यानंतर हे असं बघा थोडंसं मऊ होतं ते आणि त्याला थोडं साईडला झाकून ठेवून द्या. त्याला छान असं पाणी शोषलं की अजून ते मीठ पीठ थोडंसं मऊ होतं. आणि मग असं मी झाकून ठेवलं त्याला जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं आणि मग त्याला काढून छान असं मळून घेतलं, जेणेकरून जेव्हा आपण त्याला चकली यंत्रातनं टाकू तेव्हा ते छान असं मऊसूत खालती येईल, त्याला असे तुकडे वगैरे पडणार नाही. जेवढं तुम्ही छान मळून घ्याल ना पाण्याचा हात लावून तेवढी ती चकली छान अशी पडते यंत्रातनं.
किंवा चकली सोऱ्यातनं. आणि कधीच तुम्हाला अशी तुटकी चकली भेटणार नाही, ती छान अशी अख्खीच येते. जर तुम्ही पीठ छान मळलेलं असेल आणि त्या पिठाला छान तुम्ही भिजत ठेवला असेल, पा पाण्यामध्ये उकळून काढल्यानंतर भिजत ठेवला असेल ना, तर त्याचे तुकडे कधीच पडत नाहीत. तर अशाप्रमाणे तुम्ही अशा चकल्या तुमच्या यंत्रातनं असं पाडून घ्या. एक चार पाच चकल्या मी पहिलं पाडून घेतल्या आणि नंतर मग हळूहळू आठ नऊ आठ नऊ अशा करून मी सगळ्या तळून घेतल्या. आता हे अशा छान तुम्ही पाडून घेतल्या ना की ते तळायला पण इझी पडतात आणि तुटत पण नाहीत जर तुमचं पीठ मऊ असेल तर. आणि जर घट्ट पीठ असेल तर त्या सोऱ्यातनं ते खालती लवकर येत नाही आणि दाबून मग आपल्याला त्रास होतो त्या चकल्या पाडायला. सो मऊ असं पीठ तुम्ही मळून घ्या. आणि त्यानंतर हे बघा, तेल तुमचं एवढं गरम पाहिजे की ती चकली टाकल्यानंतर ती पटकन वरती आली पाहिजे, ती खाली सेटल नाही झाली पाहिजे. जर ती खाली सेटल झाली तर समजून घ्या तुमचं तेल व्यवस्थित तापलेलं नाहीये. आणि त्याच्या साईडला असे बबल्स येतात, ह्याचा अर्थ आहे की आतपर्यंत तुमची चकली छान तळली जाते. आणि मग नंतर त्याला असं थोडंसं ती छान सेटल झाली की असं पलटून घ्यायची आणि पलटून घेऊन दोन्ही साईडनी छान फ्राय करून घ्यायची. घाई करायची नाही, जर तुम्ही चकली फ्राय करायला घाई केली तर ती आतनी कच्ची राहते आणि नरम पडते थोड्या वेळाने. त्याच्यामुळे छान अशी फ्राय करून घ्या दोन्ही साईडनी आणि बबल्स साईडचे कमी झाले की काढून घ्या. आपली चकली रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आणि परफेक्ट रेसिपीजसाठी माझं चॅनलला सबस्क्राईब करा.